तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आज माझी आई खुबऱ्या दाखवणार आहे. आपल्या पावसाळ्यात येणाऱ्या रानातल्या खुबऱ्या, ह्याची रेसिपी तुम्हाला आज माझी दाखवणार आहे. तर तुम्हाला दाखवते, आईने खुबऱ्या आणल्यात आणि साफ पण करून ठेवलेत मस्तपैकी, तुम्हाला दाखवते. तर चला. तर मंडळी, बघू शकता कशा खुबऱ्या आणल्यात आईने. हे बघा, हे बघा. आणि आई याचा रस्सा आहे बघा, फोडून ठेवल्यात. हे आहे ना, हे फोडून ठेवल्यात साफ करून बघा. हे मागचं हे ना गाण फोडलेत. इथून आपल्याला आहे ना काय घालायचं माहिती का, काडी घालून गोला काढायचा आहे बघा. सगळ्याच्या फोडून घेतल्यात आईने, हे बघा. तर चला, माझी आई आज मी माझ्या आईच्या घरी आले आणि आई तुम्हाला दाखवणार खोबऱ्यांची रेसिपी. तर कंटिन्यू राहा आणि बघा पावसाळ्यात येणाऱ्या रानातल्या खोबऱ्या तर कशी बनवते मस्त झणझणीत, ते पण बघा. चला, आता खोबऱ्यांचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. त्याच्यासाठी मिरची, अद्रक, लसूण मिक्सरमध्ये वाटून घेते.
आटा गेलीस ना.
हे बघा, वाटून झाले आपला. आता याच्या आपल्याला खोबऱ्यांच्या रस्स्यामध्ये अद्रक लसणाची मिरचीची पेस्ट टाकायची आहे. मिक्स केले बघा मस्त. तर मंडळी, आता आपण याच्यात खोबऱ्या बनवणार आहोत आणि आईने ठेवले आता पातेला खोबऱ्यांचा. बघा, आवाज येत असेल तुम्हाला. हे बघितलं कशा भिजल्या मस्तपैकी. हा, आता 2 चमच तेल टाकते बघा आई. हे बघा, 2 चमच तेल टाकला. आता आपण याच्यात अद्रक लसूण वाटलं ना, तो टाकायचा आपल्याला. फास आहे गॅस. बघा, अद्रक लसूण मिरची. हळदीवर करायचं आई बघ. हे बघा, आता काय टाकते आई?
हळद.
आता आई याच्यात टाकते हळद.
एक चमचा हळद.
1 चमचा हळद बघा. आणि आपल्या खोबऱ्या बघू शकता कशा खोबऱ्या बनवते आई हळदीमध्ये. मसाला नाही टाकला, पाणी. हे बघा, हे बघा, अजून 1 ग्लास पाणी थोडासा टाकला. तर आता 1 चमचा मीठ टाकायचं आपल्याला. हे बघा, हळदीमध्ये केल्यात.
तर चला आता उकाला आल्यावर तुम्हाला दाखवेल आता कसं दुसरं पुढची स्टेप काय टाकणार आहे आई. तर मंडळी बघू शकता किती मस्त छान असं उकळी आलेली आहे. आणि मस्त आईने खुबऱ्या बनवल्यात आईच्या पद्धतीमध्ये. माझी पद्धत म्हणजे माझी पद्धत अलगच आहे, तुम्ही बघितलेली गेल्या वर्षी मी टाकलेली शूटिंग पण डिलीट केली. कोणीतरी एक कमेंट केलेला काय ना काय काय ना काय खूप लिहिलेला, तर मी ती ब्लॉगच डिलीट केला खुबऱ्यांचा. आता मी एकदा स्वतः बनवीन ना तेव्हा व्यवस्थित टाकेन, म्हणजे व्यवस्थित होती. ते काय म्हणतात तुम्ही हे लोक काय खाता, हे काय आहे, गोगल काय आहे, असं तसं. तर आपल्या आगरी लोकांनाच माहिती आहे खायचं. तर चला आता उकाला आली असतं याच्यामध्ये आई काय टाकते ते तुम्हाला दाखवेन. रानातले खुबरे आहेत. तर मंडळी बघू शकता खुबऱ्यामध्ये हा खोबरा वाटण आपला आगरी खोबरा भाजलेला आणि इथं पीठ टाकणार आहे आई. तर बघू शकता आता आई टाकते नाही. हां हे बघा खुबऱ्यांचं टाकलं याच्यात वाटण आई कालवलेला पीठ आणि खोबरा. आता घाटा मारील आई बघा. आणि एकीकडे आम्ही बनवतो लॉलीपॉप, हे बघा. तर बघू शकता मस्त असं घट्ट झालेत खोबरे आपल्या, पीठ आणि खोबरा टाकले आईने. आणि कशा खायच्या ते तुम्हाला दाखवीन मी झाल्यावर. आता इथं टाकली आईने कोथिंबीर बघा ना, आपली खोबरे ही रेसिपी रेडी झाले. तर चला आता कशा खायच्या तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही झाली आपली खोबऱ्यांची बघा. रानातल्या खोबऱ्या आहेत, तल्यातल्या नाही आहे. नेहमी अशा पावसाळ्यात आपल्या रानातल्या खोबऱ्या खातात आणि दुसऱ्या महिन्यात येतात त्या त्या तळ्यातल्या असतात. आणि इथे आहे वाकटी, इथे आहे काठी आहे बघा, हे बघा याच्याने आपल्याला काढून खायचं आहे. आणि आपली तांदळाची भाकर. तर चला आता कशी गोले काढते आणि खाऊन दाखवते तुम्हाला. तर बघा जो कोण नवीन असेल त्याला माहीत नसेल खुबऱ्या कशा असतात त्या तुम्ही पहिल्यापासून बघितल्याच असाल. आता कशा खायच्या तुम्हाला मी दाखवते. आता या खुबरीचं तोंड आहे बघा, हे बघा दिसते ना, हे बघा पडली आणि इथून आईने फोडल्यात. इथून असा ढकलायचा आहे बघा, ढकलला का इथून खुबरी बाहेर, हे बघा. आणि हा कसा खायचा हे बघा, इथं काढायचा सील टाकायचा आणि आपला हा गोळा आहे हा बघा. मी खाते बघा, दाखवतो तुम्हाला. भारी लागतो. आणि भाकर आहे आपली तांदळाची, असं रस्सा खायचा आहे बघा मस्त. रस्सा मस्त बनवले, हळदीत बनवले आणि मसाला नाही टाकला, कांदा वगैरे काहीच नाही टाकला, फक्त अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकली. मी बघितलं असेल. आता परत तुम्हाला गोला काढून दाखवते मी.
हे बघा, सगळे गोले काढून दाखवू तुम्हाला. हे बघा, इथे एक काढला गोला. हे बघा, हे बघा, असे गोले काढायचे मस्तपैकी. हे बघा किती काढले, तीन काढले. हे सील्स रिकामे त्याचे. अरे निघत नाही. हे बघा निघाला. हे बघा चार. आता अशी भाकरी घ्यायची आपली मस्त आगरी भाकर आणि आपल्या या खोबऱ्या आणि आपला एक ग्रेव्ही बरोबर जाम भारी लागते. तर चला, आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते खुबऱ्यांचा आणि जेवते. नेक्स्ट ब्लॉगला भेटूया आपण. बाय.